लक्ष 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 लक्ष.
पेठ तालुक्यातील जिओ टॉवर सुरू करण्यासाठी निवेदन, मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचा तात्काळ आदेश. पेठ तालुक्यातील मोबाईल नेटवर्क समस्या आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत महत्त्वाची बैठक मंत्रालयात पार पडली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष नंदू गवळी, डॉक्टर भदाणे, समीर भाऊ, हरिश्चंद्र चव्हाण, उपतालुका प्रमुख रघुभाऊ, सरचिटणीस शशीभाऊ एकदरे व सरपंच जगनभाऊ सापटे यांनी मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रालय येथे भेट घेतली. यावेळी एकदरा जिओ टॉवर तसेच परिसरातील सिकंदरी, रायतळे, मानकापूर, गोंदे, डोलारमाळ, चोळमुख, डोंगरशेत, चिरेपाडा या गावामध्ये जिओची रेंज नसल्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचे निवेदनाद्वारे सांगण्यात आलं. समस्या तातडीनं मार्गी लावण्यासाठी या टॉवरचं काम त्वरित करावं अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर तात्काळ प्रतिसाद देत गिरीशभाऊ महाजन यांनी संबंधित विभागास टॉवरचं काम तातडीनं सुरू करण्याचे आदेश दिले. तसेच अलीकडील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून याबाबतही मंत्री महाजन यांच्यासमोर सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी तालुका अध्यक्षांकडून करण्यात आली. या बैठकीमुळे ग्रामीण भागातील नेटवर्क समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेल्याचं समाधान व्यक्त होत आहे.